त्र्यंबकेश्वरमध्ये प्राजक्ता माळीचा कार्यक्रम होणारच असं म्हणत शास्त्रीय संगीतावर आधारित हा कार्यक्रम आहे. काही जण या कार्यक्रमाला विरोध केले असले तरी सर्व नियमांचं पालन करून हा कार्यक्रम होणार आहे. मंदिर परिसरात प्राजक्ता माळीचे कार्यक्रम होणार आहेत. तर 2 दिवस महाशिवरात्री निमित्त मंदिर परिसरात धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्राजक्ता माळीच्या याच कार्यक्रमावर आक्षेप नोंदवण्यात आला होता आणि त्यानंतर ही मागणी सुद्धा करण्यात आली होती. या कार्यक्रमाला विरोध दर्शवण्यात आला होता. मात्र आज त्र्यंबकेश्वरमध्ये प्राजक्ता माळीचा कार्यक्रम होणारच आहे. शास्त्रीय संगीतावर आधारित हा कार्यक्रम आहे.
धार्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी नृत्य असेल, तुमचं कथ्थक असेल, अशा प्रकारे धार्मिक सेवा या ठिकाणी देऊ इच्छितो. <clears throat> त्यामध्ये प्राजक्ता माळी नावाची एक कलाकार आहे, ती पण त्याच्यामध्ये 1 ते 2 तिचेही कार्यक्रम आहेत आणि इतर सुद्धा सहकलाकार त्या ठिकाणी नटरंग अकॅडमीचे येणार आहेत. त्यामुळे काही विघ्न संतोषी लोकांनी त्याला विरोध केला, परंतु आम्ही रितसर नियमात बसून या कार्यक्रमांचं नियोजन केलेलं असल्याने ते आम्ही व्यवस्थितरित्या या ठिकाणी पार पाडू.
दरम्यान या कार्यक्रमाचा वाद नेमका काय आहे पाहूयात. पुरातत्व विभागाचं त्र्यंबकेश्वर देवस्थानला पत्र. त्र्यंबकेश्वर मंदिरातील सांस्कृतिक कार्यक्रमांना पुरातत्व विभागानं आक्षेप नोंदवलाय. कार्यक्रमांपूर्वी पुरातत्व विभाग दिल्लीकडून परवानगी घेण्याचे आदेश. मंदिरात गर्दीमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही शंका उपस्थित केली. देवस्थान ट्रस्टने तातडीने सुधारात्मक उपाययोजना कराव्यात अशा सूचना देण्यात आल्या. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, त्र्यंबकेश्वरमध्ये प्राजक्ताचा कार्यक्रम होणारच आहे, कारण त्याआधी विरोध दर्शवण्यात आला होता, या कार्यक्रमाला आक्षेप घेण्यात आला होता या कार्यक्रमावर. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, खरं तर महाशिवरात्री निमित्त मोठ्या प्रमाणात गर्दी भाविकांची आज त्र्यंबकेश्वरमध्ये झालेला आहे आणि त्याच महाशिवरात्री निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं जे आयोजन आहे ते त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरामध्ये केल्याचं आपल्याला बघायला मिळतं.
जी
प्राजक्ता माळीचा सुद्धा एक कार्यक्रम जे आहे या ठिकाणी जे आयोजन करण्यात आलेलं आहे, पण या कार्यक्रमाला काही स्थानिक लोकांनी विरोध केलेला होता. पण या सगळ्या विरोधानंतर देखील आध्यात्मिक कार्यक्रम आहे आणि शास्त्रीय संगीतावर आधारित प्राजक्ता माळीचा कार्यक्रम आहे आणि सर्व नियम पाळून ते कार्यक्रम घेतलं जाणार आहे अशा पद्धतीची माहिती मंदिर समितीच्या विश्वस्तांनी दिलेली आहे आणि या कार्यक्रमाला भाविकांची गर्दी सुद्धा जे होऊ शकतो, त्यामुळे पूर्ण खबरदारी आहे ती प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेली आहे आणि सर्व नियम पाळून सर्व परवानगी घेऊन आम्ही ते कार्यक्रम घेतो अशा पद्धतीचा खुलासा मंदिर समितीच्या वतीने करण्यात आल्याचं बघायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.